शरद पवार जसं सांगतात तसं Manoj Jarange करतात असा आरोप सुद्धा Sangita Wankhede यांनी केलाय. तर Sangita Wankhede यांनी हा आरोप केलेला आहे आणि शरद पवार सांगतात तेच Manoj Jarange ऐकतात असं सुद्धा त्या म्हणतात.
टोपी घालून हे अख्खं पुन्हा फिरलेत ती. काय बाकीचे देव मंदिरं काय बंद होते का यांच्यासाठी? का बरं तिथंच गेलेत मग? का नाही? कारण शरद पवार त्यांचा भक्त आहे ना, हा पण त्यांचाच भक्त आहे. जे शरद पवाराला पाहिजे तेच या माणसाने केलेलं आहे. त्याच्या मागं फक्त कारण शरद पवाराचा पक्ष संपलेला आहे. शरद पवाराला आता मनोज जरांगेच्या माध्यमातून वोट बँक तयार करायची आहे आणि त्याच्यामुळं हा सगळा काही राडा, हा सगळा काही गोंधळ किंवा हे काय त्यांनी जे नाटक थोतांड केलंय हे सगळं शरद पवार याच्या पाठीमागची जे काय त्याला सुरक्षा चक्र प्रदान केलेलं आहे ते शरद पवार. आणि शरद पवार सांगेल तसंच तो माणूस वागतो, कुणाचंही मत घेत नाही.